महापालिकेच्या मिळकत कर वसुलीसाठी मिळकतदारांच्या घरासमोर हलगीनाद, नळ कनेक्शन कट, बोजा चढवणं, जप्ती आणणं या प्रकारचे विविध कारवाईचे फंडे वापरले जाणार आहेत.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात येणार असून यावर्षी महापालिका प्रशासनाच्या वतीनं 1 लाख रुपये थकीत मिळकत कर असलेल्या मिळकतदारांच्या घरासमोर जाऊन हलगीनाद करण्यात येणार आहे. याशिवाय गेल्या 10 वर्षांपासून आजपर्यंत ज्या मिळकतदारांनी पालिकेचा मिळकत कर भरला नाही अशा लोकांची यादी तयार करण्याचं काम सुरू असून या मिळकतींवर बोजा चढवण्यासाठी ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. तसंच जप्ती कारवाई करणं, मिळकत सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं, मिळकतींचा पाणीपुरवठा बंद करणं, शहरात प्रत्येक चौकात डिजिटल फलक लावून 1 लाखाच्या वर थकबाकी असलेल्या मिळकतदारांची नावं प्रसिद्ध करणं अशा प्रकारची कारवाई कर संकलन व कर आकारणी विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. विशेषतः हद्दवाढ भागातील देगाव केगाव भागातील विविध नगरांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. यामध्ये डफळेनगर, देशमुखनगर, महेशनगर, शिवाजी तांडा, बसवेश्वरनगर, मुल्लावस्ती, कोरेवस्ती, आनंदनगर, श्रीरामनगर, मातंगवस्ती आदी नगरांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. यासाठी शहर हद्दवाढ भागातील मिळकतदारांनी आपल्या मिळकतीची आकारणी झाली नसेल तर ती तात्काळ करून घ्यावी. याशिवाय पालिकेचा थकीत मिळकत कर भरून पालिकेला सहकार्य करावं, अन्यथा लवकरच करण्यात येणाऱ्या कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यानंतर कुणाचीही गय केली जाणार नाही असं आवाहनही पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान ही कारवाई महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार तर उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात येणार आहे. पालिका आयुक्तांनी यावर्षी कर आकारणी विभागाला 311 कोटींचं वसुलीचं उद्दिष्ट दिलं होतं. त्यापैकी आजपर्यंत 124 कोटी रुपये मिळकत कर वसूल झाला आहे. मार्च अखेरपर्यंत हे दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करायचं असून आता केवळ 3 महिनेच बाकी आहेत. यासाठी 3 महिन्यात वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ही धडक वसुली मोहीम घेण्यात येणार असल्याचंही महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं.